अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत खंडोबाचे नवरात्र आणि चंपाषष्ठीसाठी घट कसे बसवले जातात. खंडोबाचे नवरात्र आणि चंपाषष्ठी हा महाराष्ट्रात अत्यंत पवित्र आणि शक्तिपूजनाचा काळ मानला जातो. या दिवसात प्रत्येक घरात घटस्थापना करून देवाची ऊर्जा जागृत केली जाते. आपण जसे दुर्गा मातेचे घट बसवतो अगदी तसेच हे खंडोबाचे घट बसवले जातात. khandoba यांचा आशीर्वाद मिळण्यासाठी भक्त मोठ्या श्रद्धेने घट बसवतात. घट बसवल्यास घरात शक्ती, संरक्षण आणि शांतता टिकून राहते. घरात जर नकारात्मकता असेल, भीती वाटत असेल तर संरक्षण मिळण्यासाठी तसेच घरातील नकारात्मकता जाण्यासाठी घट अवश्य बसवावेत. घरात घट बसवल्यास आरोग्य प्राप्त होते, सुख समाधान आणि समृद्धी प्राप्त होते. घट बसवण्यासाठी देवघर किंवा आपण ज्या जागी घट बसवणार आहोत ती जागा स्वच्छ करून घ्यावी आणि त्या जागी चौरंग किंवा लाकडी पाट ठेवावा. तिथे तांदूळ ठेवावेत आणि कलश ठेवावा. कलशामध्ये हळद, तुळशीची पाने, भंडारा, अक्षता टाकाव्यात आणि वरून कलशाला हळद लावावी. कलशावर 5 बाभळीची पाने ठेवावीत, कारण बाभूळ हे खंडोबाच्या पूजेसाठी अत्यंत पवित्र वृक्ष मानला जातो. ते रक्षण, बल आणि युद्धशक्तीसाठी अत्यंत पवित्र मानले जाते. बाभळीची पाने ठेवल्यावर कलशावर नारळ ठेवावा. खंडोबाचा फोटो ठेवा आणि भंडारा अर्पण करा. दिवा लावून खंडोबाचे नामस्मरण करा. येळकोट येळकोट जय मल्हार असा जयघोष करा. देवाला दिवा लावा, भंडारा वाहा आणि नैवेद्य अर्पण करा. मल्हारी मयूर स्तोत्र पठण करा किंवा मल्हारी सप्तशतीचं पाठ पारायण देखील तुम्ही करू शकता. नवरात्र ते चंपाषष्ठीपर्यंत उपवास केला जातो आणि देवाचे नामस्मरण केले जाते, कीर्तन केले जाते. घट विसर्जन करताना घट विसर्जन हे चंपाषष्ठीपर्यंत करतात, तेव्हा कलशातील पाणी तुळशीला अर्पण करा आणि नारळाचा प्रसाद द्या किंवा तुम्ही त्याचा गोड पदार्थ देखील बनवू शकता. तांदूळ स्वच्छ धुवून तुम्ही ते वापरू शकता किंवा ते पक्ष्यांना घालू शकता. अशा प्रकारे तुम्ही घट बसवण्यापासून ते विसर्जन करण्यापर्यंत अगदी सोप्या पद्धतीने करू शकता. घट विसर्जन करणं देखील अत्यंत सोपी पद्धत आहे.
आणि खंडोबाला ज्या ज्या गोष्टी आवडीच्या आहेत, जसे की भंडारा, बाबळीची पाने, ह्या तुम्ही अर्पण करा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Nity Bhakti या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.